उपपोलीस स्टेशन जिमलगट्टा अंतर्गत येणारे येंकाबंडा येथील गणेश संन्याशी टेकाम या आरोपीने त्याच गावातील संतोष विठ्ठल आलाम या शुल्क कारणावरून भांडण करून त्यास कुऱ्हाडीने मारले होते. सदर प्रकरणी आरोपी विरुद्ध प्रथम न्यायालय अहेरी येथे सुनावणी सुरू होती. दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी न्यायालयाने सुनावणी पूर्ण करून आरोपी दोषी आढळल्याने त्यास तीन महिन्यांचे साधा कारावास सुनावून दोन हजार रुपये आर्थिक दंड ठोठावला आहे. यातील पीडित व्यक्ती संतोष विठ्ठल आलाम, वय वर्ष पस्तीस, राहणार येंकाबंडा हे दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी आपल्या घरी हजर असताना यातील आरोपी नामे गणेश संन्याशी टेकाम, वय वर्ष चाळीस याने पीडितास त्याच्या घरी बोलावून त्याच्यासोबत शेतमजुरीच्या कारणावरून भांडण केले. पीडित संतोष आलाम यास प्रतिदिवस तीनशे रुपये रोजी परवडत नसल्याने मी कामावर येणार नाही असे बोलून घरी परत जात असताना यातील आरोपी गणेश टेकाम याने त्याच्या मागे जाऊन कुऱ्हाडीने संतोष आलाम यांच्या ढुंगणावर वार करून त्यास जखमी केले. वरुड उपपोलीस स्टेशन जिम्मलगट्टा येथे अपराध क्रमांक तीन ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे सव्वीस भादवी अन्वये आरोपी विरुद्ध गुन्हा नोंदवून तपास पूर्ण करून दोषारोपपत्र न्यायालयात दाखल करण्यात आले होते. सदर प्रकरणी दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी न्यायदंडाधिकारी शाही साजिद जामा एम एच प्रथम वर्ग अहेरी यांनी सुनावणी पूर्ण करून आरोपी दोषी आढळल्याने त्यास तीन महिने साधा कारावास व दोन हजार रुपये आर्थिक दंड ठोठावला आहे.